36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोमवार दिनांक 5 मे 2025ला भाग्यनगर गनेडीवाल लेआउट कमिशनर ऑफिसच्या मागे कॅम्प अमरावती दिनांक 9 ते 4 वाजेपर्यंत जनता दरबार जनतेच्या तक्रारींच्या समस्यांवर निवारण करण्यासाठी जनता दरबार घेण्यात आलाय. यावेळी उपस्थित खासदार बळवंत वानखडे अध्यक्ष, प्रमुख अतिथी मंत्री ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर आणि काँग्रेस पक्षाच्या महिला व पुरुष पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते व अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागातील अनेक तालुक्यातील शेतकरी बांधव नागरिकांनी तसेच मजूर कामगारांनी, महिलांनी विविध रखडलेल्या कामांचे तक्रार निवेदन देऊन खासदार बळवंत वानखडे यांच्याकडे जनता मोठ्या संख्येने उपस्थित होती. तसेच तिवसा तालुका येथे दर सोमवारी जनता दरबार घेण्यात येणारे ग्रामीण क्षेत्रातील जनतेच्या अडचणींच्या समस्येच्या निवारण मागण्या शासनाकडून पूर्ण होईपर्यंत काँग्रेस पक्षाच्या जनतेकरिता नेते आणि पदाधिकारी धाव घेण्यास तत्पर आहे. यामध्ये अनेक समस्या मार्गी लावण्यात आल्या आणि काही समस्या पूर्ण करण्यासाठी शासनाकडे निवेदन देण्यात आलं. या जनता दरबारमध्ये अमरावती या ठिकाणी शेकडोंच्या वर ग्रामीण भागातील महिला, पुरुष, जनता मोठ्या प्रमाणामध्ये आल्या होत्या.
नाही, नाही, कामं मार्गी लागावे म्हणूनच आम्ही जनता दरबार घेतलेला आहे. आम्ही फॉलोअप करतोय. आता सरकार किती सक्षमतेनं त्या गोष्टी राबवते हे बघायचं आहे. नाही तर प्रेशर करणं तर आमचं काम आहे. आम्ही इथे लोकांची कामं करायसाठी आहोत आणि कामं झालीच पाहिजे, नाहीतर आम्हाला काही मतलब नाही, नाही तर त्याला अर्थ नाही.
आणि असं आहे मॅडम की 2 तारखेला त्यावेळेला सुरक्षा कर्मी म्हणून त्यांनी उपोषण मांडलं आहे. 5 दिवसापासून त्यांनी उपोषण मांडलं आणि त्याच्यामध्ये सुरक्षा कर्मी एकांनी सुसाईड सुद्धा केला आहे. ते कामगार त्यांच्या 3 वर्षापासून पेमेंट नाही झालं.
हे चुकीचं आहे ना, सरकारचं धोरणच चुकीचं आहे. सरकारने पॉप्युलर स्कीम्स केल्या आणि त्याच्यामध्ये डायरेक्ट DBT देण्याच्या मार्गावर ते सगळे पैसे वळते करतात आहे आणि ते स्कीम फेल होते आहे. सरकार हे चालवू शकत नाही, ही वास्तविकता आहे. सरकार आजही डेव्हलपमेंटल वर्क आपण जर बघितलं तर काहीही झालेलं नाही आहे. आणि राहिला विषय कामगारांचा, तर त्यांच्यासोबत तर मोठा अन्याय होतोय. आम्ही त्यासाठी आदरणीय खासदार साहेब इथं आहेत, आम्ही त्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही पण त्यांच्यासोबत त्या लढाईमध्ये आहोत.
शेतकऱ्यांच्या किंवा अन्य लोकांच्या प्रश्नासाठी ती आढावा बैठक होती. अनेक प्रलंबित कामं आहेत, त्या कामांच्या संदर्भात निपटारा होण्याच्या दृष्टीनं ती आढावा बैठक आम्ही घेतली होती यशवंत यांच्या उपस्थितीत आणि त्यामध्ये अनेक बाबी लक्षात आल्या. अनेक लोकांच्या तक्रारी होत्या, अनेक लोकांचे प्रश्न होते. ते प्रश्न संबंधित अधिकाऱ्यांकडून त्याच वेळेस काही सोडून घेतले, काही त्याला प्रोसेस लागते, त्या प्रोसेसप्रमाणे सोडवण्यासाठी त्यांना वेळ दिला गेला. आणि असे अनेक प्रश्न आहेत ते जटिल असतात, एक नाही अनेक गोष्टी त्यामध्ये करायच्या असतात. अधिकाऱ्यांना त्यामध्ये काही प्रोसेस करायचे असतात, त्या प्रोसेस केल्यानंतर ते प्रश्न सुटतील, त्यात काही शंका नाही.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.